नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आजचा व्हिडिओ आहे आपल्या हरभऱ्याच्या डाळीपासून. तर मी रात्रभर हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजत ठेवलेली आहे. तर हे आता वाटायला घेऊया आपण. तर सगळी डाळ मी ह्यात टाकून घेतलेली. त्याच्यासोबत लसणाच्या पाकळ्या त्यात लसूण सोलून घेतलाय, थोडासा कढीपाला घेतलेला आहे. हिरवी मिरची आपल्याला आवडीनुसार वापरायची आहे, जास्त तिखट नाही त्यामुळे मी भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. तर आता हे न पाणी वतता आपल्याला वाटण करून घ्यायचं. तर असं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर आपण एका ताटामध्ये ओतून घेऊया. तर इथं मी एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, एक प्लेटभर गव्हाचं पीठ आहे. अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. तर ह्यात आता मी हरभऱ्याच्या डाळीचं वाटण केलेलं आहे ते टाकून घेते. त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद वापरले, एक चमचा ओवा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतली, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी ओतून हे तिंबून घ्यायचं आहे. अगोदर सुरुवातीला पाणी वताच नाही, ह्या डाळीच्या ह्याच्यातच ओलसरपणा भरपूर असतंय. अगोदर मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर ह्या हरभऱ्याच्या डाळीचं वाटण मी सगळे पिठाला लावून घेतलेले आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. ती पाणी मी घट्टसर आहे ती थोडंसं ओतून घेते, म्हणजे आपला छान असा गोळा तयार होईल. तर बघा छान असं मी पीठ तिंबून घेतले आणि तेल पण लावलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही तिंबलेलं नाही. तर आपण आता एक गोळा करून घेऊया. तर बघा ह्याच पिठाचा आपल्याला कापण्या पण करता येते, त्या पुऱ्या पण बनवता येते त्या, आणि चपाती पराठा जे आपल्याला बनवायचं आहे ती बनवायला येते. छान असं मी लाटून घेते, ह्याला तेल लावून घेते आतून, जसं आपण चपातीला लावतो त्याच प्रकारे. तर बघा अशा प्रकारे मी ह्याला चपाती म्हणा किंवा पातळ धपाटं म्हणा, जे ह्याचं योग्य काय नाव वाटेल ते तुम्हाला ह्याला नाव देऊ शकता. असं लाटून घेतलेलं आहे. ह्याला तव्यावर भाजून घेते. तवा पण छान असा तापलेला आहे. थोडंसं तेल टाकते, ह्याला पण तेल लावून घेते. तुटतही नाही अजिबात उचलताना. दोन्ही साईडनं छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडनं छान असं भाजून घेतलेलं आहे. ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा आपल्याला घरात खाण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी किंवा चोळीचा कार्यक्रम असेल तरी सुद्धा नेलं 4 दिवस आरामशीर राहतं, ह्याला काही होत नाही. पातळ लाटायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं. 5-10 मिनिटं हवेला ठेवायचं आणि मग पॅकिंग करायची असेल तर, नेणार असेल तर पॅक करून थंड झाल्यानंतर घेऊन जायचंय.
तर बघा, दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे. तर ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेते. तर असं चार माझी धपाटी किंवा चपाती, काही तुम्हाला जे नाव देऊ वाटेल ते द्या, एका वाटीच्या पिठामध्ये झाले. एकदम मऊ आणि छान झालेली आहे ती. मग आज आपल्याला जर एकदम मऊ पाहिजे नसेल तर एकदम पातळ लाटायची, जसं आपल्याला गुबगुबीत कसं खायचं आहे त्याच्या अंदाजाने लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी आज हरभऱ्याच्या डाळीपासून आणि गव्हाच्या पिठापासून व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.